नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण ह्याच्या आधी तुम्ही दोडक्याची कधी अशी चटणी बनवली नसेल, अशी आज आपण दोडक्याची चटणी बनवणार आहोत. जर आपण ह्या किसाची भाजी किंवा ह्याच्यावरच्या असणाऱ्या शिरा आहेत त्याची चटणी बनवणार असेल तर दोडकी चांगली व्यवस्थित अशी चोळून धुवून स्वच्छ घ्यायची. एक मिठाचं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये एक 5 मिनिटं तरी दोडकी बुडवून ठेवायची, म्हणजे वरती असणारी घाण आहे ना ती सर्व निघून जाते. ही दोडकी मी चांगली स्वच्छ धुवून घेतलेत. त्यांच्या ह्या शिरा आहेत ना त्या तुम्ही ह्या अशा तरी काढू शकता अशा, पण माझी काढायची पद्धत वेगळी आहे. मी असं करडून काढते, असे सुरीने किस काढायचा, म्हणजे ते ह्या शिरा आहेत ना आपल्याला परत वाटाव्या लागत नाहीत मग असा किस काढल्याच्या नंतर. याची चटणी पण आणि भाजी पण खूप छान होते. तुम्ही जर ह्याच्या आधी ह्या दोडक्याच्या किसाची चटणी खाल्ली नसेल तर नक्की एकदा तुम्ही करून बघा, छान लागते. दोन्ही दोडक्यांचा आपण किस आहे ना तो असा काढून घेणार आहोत. चपाती बरोबर, भाकरी बरोबर खूप छान लागते, किंवा तोंडी लावण्यासाठी पण आपल्या ताटामध्ये साईड डिश म्हणून पण तुम्ही ठेवू शकता. किसलेल्या दोडक्याचा किस 2 चमचे किस आहे, त्याच्यामध्ये 3 चमचे ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, 6 पाकळ्या लसूणच्या. तुम्हाला जसं तिखट पाहिजे ना तशी हिरवी मिरची घालायची. इथे मी 5 छोटे छोटे मिरच्या घातले. चवीप्रमाणे मीठ. ह्याला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची. हे आपलं असं साधारण असं बारीक झालेलं आहे. याच्यात तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण 1 चमचा घालू शकता. मी इथे दही घालणार आहे. 1 चमचा दही घालायचं आणि परत मिक्सरला फिरवून घ्यायचं. चटणी आपली तयार झालेली आहे. त्याला वरून आता आपण तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी 1 चमचा तेल गरम केलेला आहे. छोटा पाव चमचा सफेद तीळ, पाव चमचा राई आणि पाव चमचा जिरं, एक 4-5 पानं कढीपत्त्याची आणि 2 ते 3 पिंच हिंग घालणार आहोत. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की तीळ, जिरं आणि राई घालायची. त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि हिंग आणि ही फोडणी आपण आता चटणीवर ओतायची आणि मिक्स करायची. हे आपल्या जेवणाच्या ताटातली साईड डिश म्हणून दोडक्याची चटणी तयार आहे. आवडली तर नक्की लाईक करा.